धन्य देहू गाव, पुण्यभूमी ठाव, तेथे नांदे देव पांडुरंग. धन्य क्षेत्रवारी लोकदैवाचे, उच्चारुनी वाचे नामघोष. तर आज मी आलो आहे संत तुकाराम महाराजांच्या पावनभूमी देहू नगरीत. ही तीच भूमी जिथे संत तुकाराम महाराजांनी अखंड नामस्मरण केलं आणि संपूर्ण विश्वाला भक्तीचा संदेश दिला. ही समोर दिसते देहू मंदिराची कमान, अगदी भव्य आणि सुंदर. इथून आत गेलं की वेगळाच भक्तिमय वारा जाणवतो. तुकोबांच्या चरणीच आलोय असं वाटतं. संपूर्ण वातावरणात तुकोबांची गाथा आणि भक्तिरस भरलेला आहे. थोडं आत गेल्यावर लगेच डाव्या बाजूला एक छोटंसं सुंदर असं चिंतामणी गणपतीचं मंदिर दिसतं. जास्त मोठं नाही, पण खूप जण पहिल्यांदा येथे येऊन गणरायांचे दर्शन घेतात. खूप शांत आणि प्रसन्न जागा आहे ही. थोडंसं पुढं आलं की आपण थेट मंदिराच्या दिशेने येतो. संपूर्ण परिसर एकदम प्रसन्न वाटतो, भक्तिमय आणि शांत. संत तुकाराम महाराज हे एक महान वारकरी संत होते. अभंग रचनाकार आणि समाज प्रबोधन करणारे ते संत. त्यांच्या गाथांनी हजारो भक्तांच्या हृदयात भगवंताची भक्ती जाणवली. त्यांनी संपूर्ण आयुष्यात नामस्मरण केलं आणि भक्तीत घालवलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, असं सांगत त्यांनी प्रेम, समता आणि भक्तीचा संदेश दिला. या मंदिराच्या परिसरात फक्त तुकोबांचे मंदिर नाही, तर इथे अजून काही पवित्र मंदिरे देखील आहेत. विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, राम मंदिर, महादेवाची ही छोटीशी पिंड येथे आहे. इथे येणारे भाविक दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. आणि हे आहे संत तुकाराम महाराजांचं शिला मंदिर. असं मानतात की इथे बसून तुकोबांनी अखंड नामस्मरण आणि अभंग लेखन केलंय. येथील मंदिरांच्या भिंतीवर तुकोबांचे अमृततुल्य अभंग देखील कोरलेले आहेत. पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन, एरवेठ्या पोटभरी चाम मस्कांचे परी. जेवूनी तो धाला हरिचिंतनी केला काला, तुका म्हणे चवी आले जे का मिश्रित विठ्ठले.
दर्शन झाल्यानंतर इथे थोडा वेळ बसून तुकोबाच्या मंदिरांची शांती आणि या पवित्र जागेची अनुभूती घेतली. मुख्य मंदिराच्या बाहेर 100 मीटर अंतरावरच संत तुकाराम महाराजांचे राहते घर आहे. देहू नगरीचे दर्शन झाले. आता निघतोय पुढच्या प्रवासासाठी आळंदीला. आळंदीत पोहोचलो आणि नेहमीप्रमाणे इंद्रायणीच्या पवित्र जलात पाय धुतले. येथे मंदिरासाठी हार फुलं घेतली आणि आता थेट दर्शनाला निघालो. दरवेळी थेट ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनाला जाण्याआधी येथे एक मंदिर आहे, संत एकनाथ महाराजांचं. हे छोटंसं पण पवित्र मंदिर. ज्ञानेश्वरांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारे एकनाथ महाराज, त्यांचंही स्थानही भक्तांसाठी तितकंच महत्त्वाचं. आज सकाळी लवकर आल्यामुळे येथे गर्दी कमी होती, त्यामुळे सहज आणि शांततेत दर्शन घ्यायला मिळालं. मंदिरात प्रवेश करताच वातावरण अगदी भक्तिमय वाटत होतं. गाभाऱ्यातील नित्यपूजा, टाळ मृदंगाचा गजर आणि माऊलींच्या पवित्र समाधीसमोरील दीपमाळ पाहून मन भारावून गेलं. दर्शन झाल्यावर अजान वृक्षाखाली आलो. हा वृक्ष फक्त एक झाड नाही, तर शतकानुशतके भक्ती आणि संत परंपरेचा साक्षीदार आहे. असं म्हणतात की हा वृक्ष संत ज्ञानेश्वर माऊलींच्या काळापासून इथं उभा आहे आणि त्यांनीही या वृक्षाखाली वेळ घालवला होता. त्यानंतर आम्ही सुवर्ण वृक्षाचे दर्शन घेतले. असं म्हटलं जातं की हा पिंपळाचा वृक्ष साधा नाही, तर त्या पानांना एक दिव्य तेज आहे. लोक सांगतात की काही भाग्यवान लोकांना त्यांची काही पानं सोन्यासारखी चमकत असल्याचंही दिसतं. असे असले तरीही ही फक्त दंतकथा आहे. यामागे काही आध्यात्मिक सत्य आहे की नाही हे माहीत नाही. तर हा होता हा आजचा भक्तिमय प्रवास. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.